रथसप्तमीचं औचित्य साधून 4 फेब्रुवारीला मुरबाड मतदारसंघात सूर्यनमस्काराचा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून पहिल्यांदाच भव्य स्वरूपात हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. या अंतर्गत मुरबाड मतदारसंघातील जवळपास 1 लाख विद्यार्थी तसंच नागरिक एकाच वेळी सूर्यनमस्कार करणार आहेत. आपलं शरीर निरोगी राहावं यासाठी योगाला अतिशय महत्त्व आहे. याच योगविद्येचं महत्त्व तरुणाईला आणि नागरिकांना पटावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आमदार किसन कथोरे यांनी 4 फेब्रुवारीला सूर्यनमस्कार उपक्रमाचं आयोजन केलंय. डॉक्टर कुकरेजा आणि विचारे सर यांच्या सहकार्यानं हा उपक्रम राबवला जाणार आहे. त्यानुसार badlapur, मुरबाड तसंच कल्याण ग्रामीणच्या शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी तसंच नागरिक एकाच वेळी सूर्यनमस्कार करतील अशी माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
रथसप्तमीचं औचित्य साधून 4 फेब्रुवारीला मंगळवार येतोय. या मंगळवारी आपण badlapur आणि पूर्ण मतदारसंघात किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कॉलेजांच्यात एक आव्हान केलेलं आहे की सर्वांनी सूर्यनमस्कार एकत्रितपणे एकत्र येऊन आपण सगळ्यांनी सगळे सादर करावेत. यासाठी आमचे डॉक्टर कुकरेजा, आमचे विचारे सर यांनी पूर्ण टीम तयार केलेली आहे. badlapur मध्ये कमीत कमी आता 200 शिक्षक नागरिकांना, मुलांना प्रशिक्षण देत आहेत. एक आरोग्याच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने आपण लक्ष केंद्रित करण्याचा एक चांगला उपक्रम, देशाच्या पंतप्रधानांच्या मनातलं जे विचार आहेत ते विचार जनतेपर्यंत जाऊन आपल्या शहरातील सुद्धा नागरिकांना त्याचा लाभ व्हावा, मुलांना लाभ व्हावा, यासाठी हा नवीनच उपक्रम आपण हाती घेतोय. आपण वेगवेगळ्या प्रकारचे हे कॅम्प सुरू करून साधारण 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आणि नागरिक सहभागी होतील असा आमचा संकल्प आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.